नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच अडथळ्यांनंतर तब्बल 4 वर्षांपासून रखडलेल्या महापालिका निवडणुकांसाठी काल मतदान झालं आणि ज्या क्षणाची सर्वांना आतुरता लागलेली होती तो क्षण अखेर आपल्याला आज पाहायला मिळाला. आणि मुंबई समेत 29 महापालिकांचे निकाल लागून त्यात भाजप अधिक शिवसेनेची महायुती विरोधकांना पछाडत जवळपास 22 ते 23 महापालिकांमध्ये विजयी झालेली आहे. ज्यात सर्वात विशेष मुंबई महापालिकेचा निकाल लागलाय, कारण मागच्या एक महिन्यापासून जे ठाकरे बंधू मराठी, महाराष्ट्र व मराठी माणसाची मुंबईकरांना भावनिक साद घालत होते त्याचा काडीचाही उपयोग न होता त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत अजूनही काही उर्वरित जागांसाठी मतमोजणी सुरू आहे, पण सध्या जो आकडा आपल्यापर्यंत पोहोचलाय त्यानुसार भाजप 99 जागा जिंकत 100चा आकडा पार करताना दिसतोय. यासोबतच शिवसेनेने 30 तर ठाकरे बंधूंमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 63 व Raj Thackeray यांनी फक्त आणि फक्त 8 ते 9 जागा जिंकल्या. या आकडेवारींमधला गेम समजावण्यासाठी मी एक दुसरा व्हिडिओ करणार आहे, पण त्यापूर्वी मला ठाकरे बंधूंविषयी बोलणं जास्त महत्त्वाचं वाटलं व त्यातही या व्हिडिओत चर्चेचा विषय Raj Thackeray असणार आहेत की नेमकी त्यांच्याकडून चूक झाली कुठे. आत्ताच एक 2 तासांपूर्वी इंडिया टुडेचा पत्रकार Raj Thackeray चं निवासस्थान Shivtirtha च्या बाहेर वातावरण पाहण्यासाठी गेला होता. त्या व्हिडिओ स्पष्टपणे दिसत होतं की Shivtirtha बाहेर मनसेचा एकही कार्यकर्ता सध्या उभा नाहीये. अगदी सरळ बोलायचं तर एक साधं कुत्रं सुद्धा Shivtirtha समोर दिसलं नाही, ज्यावरून कळतंय की मतमोजणी पूर्ण होण्या अगोदरच मनसेच्या कार्यकर्त्यांनी आपली हार स्वीकार केली व फक्त कार्यकर्त्यांनीच नाही तर Raj Thackeray नाही कळालंय की आपल्याला आता तोंड दाखवायलाही मुंबईत जागा उरलेली नाहीये. म्हणून तर ते सकाळपासून एक साधं वक्तव्य देण्यासाठी सुद्धा घरातून बाहेर निघाले नाहीये. आज खरंच Raj Thackeray ची ही परिस्थिती पाहून मला खूप आनंद होतोय. अनेक लोक मला विचारतात की मी Raj Thackeray नाच इतकं का टार्गेट करतो, कारण Raj Thackeray जे विष मराठी युवकांच्या मनात भरत होते त्याचा मी सुद्धा कॉलेज दिवसांमध्ये एक शिकार राहिलो. मलाही वाटायचं की भाजप व हिंदुत्व ठीक आहे, पण महाराष्ट्रासाठी Raj Thackeray ना जनतेने एकदा संधी दिलीच पाहिजे. पण त्यानंतर पत्रकारिता करत असताना महाराष्ट्राविषयी वाचन, अर्थव्यवस्था, shivsena व बाळासाहेबांचा इतिहास आणि प्राचीन भारताची संस्कृती ते सावरकर, हिंदुत्व, जनसंघ आणि वाजपेयीपर्यंत समजून घेतल्यानंतर मला कळालं की Raj Thackeray ची विचारधारा सत्तेत आली तर महाराष्ट्राचा विनाश झाल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंविषयी 2019चा दगा व त्यानंतर हिंदुत्वाशी घेतलेली फारकत, फक्त एवढ्या दोनच समस्या मला त्यांच्याकडून होत्या. पण Raj Thackeray विषयी समस्याच समस्या भरल्या.
मुंबईत मराठी प्रथम भाषा असावी हे उचित आहे, पण दुसरी भाषा व ती बोलणारे लोकच आम्हाला नको आहेत अशी विषारी विचारधारा मुंबईच्या नैसर्गिक स्वरूपाच्या विरोधातली आहे. आणि जर तुम्ही एखाद्या समाजाचं नैसर्गिक मानचित्र बदलायला गेलात तर प्रलय येणं निश्चित आहे. ज्या वैविध्यतेमुळे मुंबई भारताची आर्थिक राजधानी होऊन आज आंतरराष्ट्रीय शहर झालंय, त्यालाच Raj Thackeray संपवायला निघाले होते. आणि एकदा का तुम्ही समाजातल्या युवकाला भडकवून असहिष्णू बनवलं तर कधीच तुमच्या शहरात किंवा देशात शांती येत नसते. याचं ताजं उदाहरण आज इराण आहे. जोपर्यंत त्यांच्याकडे पैसा होता तोपर्यंत इराणी युवकांना कम्युनिस्ट व इस्लामिक राज्य पाहिजे होतं. पण आज जेव्हा देशात पूर्णपणे गरिबी पसरली आहे तर विकास होण्यासाठी त्याच युवकांना लिबरल व प्रजासत्ताक राज्य हवंय. पण मागच्या 4 दशकांपासून इस्लामिक राज्य असताना खमेनीने जी मिलिटंट फोर्स उभी केली आहे ती इराण स्वतंत्र झाल्यानंतरही शांत होणार नाहीये. इराण असंच वर्षानुवर्ष जळत राहणार. अगदी त्याच प्रकारे Raj Thackeray स्वतःच्या फायद्यासाठी मराठी युवकांच्या डोक्यात मुंबई शहराचं एक मजबूत आधारस्तंभ गुजराती आणि मारवाड्यांप्रती घृणा पसरवून त्यांना मुंबईतून बाहेर काढायला सांगताय. आता यांच्या जोडीला आजकाल बिहारी सुद्धा जोडले गेले. पण हा खांब तोडल्यानंतर त्यांची जागा कशी भरून काढायची याचं उत्तर मात्र Raj Thackeray ंकडे नाहीये. कारण तुम्ही गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय समाजातल्या लोकांना मारालही व त्यांना कदाचित राज्यही सोडून जावं लागेल, पण हे लोक जाताना रिकामी हात जाणार नाहीत, तर आपल्यासोबत मुंबईतली लक्ष्मी सुद्धा घेऊन जातील. कारण भारतात व्यापार करण्यासाठी मुंबई हा काही एकच शहर उपलब्ध नाहीये, असे अनेक मोठमोठे शहरं आहेत. टाटांना ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालमधून बाहेर काढलं तेव्हा नरेंद्र मोदी नावाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्र्याने त्यांना गुजरातमध्ये जागा दिली. टाटांचा प्रकल्प आजही गुजरातमध्ये थाटात सुरू आहे. त्यातून तिथल्या स्थानिक गुजरात्यांना रोजगार मिळतोय. नुकसान झालं तर फक्त पश्चिम बंगालचं. तसंच मुंबईतून बिहारी बाहेर गेला तर त्याला दुसरीकडे काम मिळेल. गुजराती मारवाडी गेले तर ते दुसऱ्या शहरात जाऊन दुकानं उघडतील. तात्पुरतं त्यांना नुकसान होईल, पण इतिहास याचा साक्षी आहे की हिंदूंना पैसे कसे कमवायचे हे समजवण्याची गरज लागत नाही. त्याने मोठमोठे साम्राज्य उभे केलेत. पण Raj Thackeray ंची विचारधारा मराठी माणसाला हिंदू असल्याचं विसरायला सांगते आणि हीच सर्वात मोठी चूक Raj Thackeray ंकडून झाली, ज्यामुळे त्यांचा सुपडा साफ झाला. कारण जो मराठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून हिंदू होऊन तुर्कांशी 500 वर्ष लढला असेल तर मग एवढ्या पिढ्यांपासून चालत आलेली ओळख तो Raj Thackeray या एका व्यक्तीच्या सांगण्यावरून कसं विसरेल? दुसरा गैरसमज Raj Thackeray ंना होतं की ते मुंबईचे अनभिषिक्त राजे आहेत, त्यांच्या बापजाद्यांचं हे शहर आहे. त्यांनी एक आवाज दिला की मुंबई बंद होईल. म्हणूनच संजय राऊत प्रचारादरम्यान एका वृत्तवाहिनीवर म्हणाले होते की आम्ही 15 मिनिटांत मुंबईला बंद करू शकतो आणि ही आमची ताकद आहे.
त्यातले किती लोक तुम्हाला मतदान करण्यासाठी घराच्या बाहेर पडले याचं उत्तर Raj Thackeray व संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना एकदा दिलं पाहिजे. कारण असा कुठलाही गैरसमज 2019 पूर्वी उद्धव ठाकरेंना अजिबात नव्हता. तो त्यांच्या डोक्यात भरण्याचं काम अगोदर संजय राऊतांनी केलं व आता Raj Thackeray च्या भाषणांनी. आपण मुंबईचे राजे आहोत म्हणून मुंबईत राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीसोबत हिंसा केली तरी चालतं असा गैरसमज Raj Thackeray ना झाला होता. त्यामुळे अण्णामलाई यांना रसमलाई म्हणून त्यांनी सभेत हिणवलं होतं. आज ट्विटरवर देशभरातले लोक Raj Thackeray वर हसतायत की त्यांच्यापेक्षा जास्त जागा हैदराबादच्या ओवेसीने मुंबईत येऊन जिंकल्या. यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा ही मगरुरी चढली होती की कुठल्या तरी एका पाणीपुरीवाल्याला, मिठाईचं दुकान चालवणाऱ्या मारवाडीला घेराव करून मारलं तर मराठी जनता यांना आपला तारणहार समजेल. पण यांना ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे होती की मराठी माणूस इतका मूर्ख नाहीये की त्याला कळणार नाही की आपल्याला Raj Thackeray ची नाही तर Raj Thackeray ना आपली गरज आहे आणि आपण Raj Thackeray च्या गुंडगिरीला समर्थन करत नाही, हे त्यांनी आज मतदानातून दाखवलंय. तिसरा आणि सर्वात मोठा गैरसमज जे Raj Thackeray ना झालं, ज्यामुळे इतका दुर्दैवी पराभव त्यांना सहन करावा लागला. Raj Thackeray ना आजपर्यंत वाटत होतं की आपणच बाळासाहेब ठाकरे आहोत, त्यांच्या बोलण्याची नक्कल केली की लोक आपल्याला बाळासाहेब समजते. पण त्यांना हे लक्षातच आलं नाही की स्वतः बाळासाहेब जरी आज जिवंत असते तर पहिली गोष्ट त्यांनी कधीच ठाकरे बंधूंप्रमाणे हिंदुत्वाचा गळा घोटला नसता आणि समजा हिंदुत्वाला सोबत ठेवत भाजपच्या विरोधात जरी लढले असते तरीही हाच परिणाम तुम्हाला पाहायला मिळाला असता. कारण बाळासाहेब आपल्या शिखरावर असताना सुद्धा जास्तीत जास्त 52 ते 53% मराठी जनतेचीच मतं मिळवण्यात यशस्वी झालेत व ती मतं आजही तशीच शाबूत आहेत. फक्त एकनाथ शिंदे, uddhav thackeray आणि Raj Thackeray अशा तीन गटांमध्ये विभागली गेली आहेत. भाजपने जो आपला टक्का वाढवलाय त्यात स्वतःची अधिक काँग्रेसची मतं आपल्याकडे वळवली आहेत. म्हणून एकतर Raj Thackeray ना मराठी माणूस बाळासाहेब मानत नाही हे आजच्या निकालातून स्पष्ट झालंच आहे. पण समजा मानतही असते तरीही परिणाम हाच दिसला असता. तर या तीन गैरसमजांमुळे Raj Thackeray ंनी स्वतःच स्वतःचं राजकारण खूप मेहनत घेऊन आज संपवून टाकलंय व त्यांची दयनीय परिस्थिती आणि Shivtirtha बाहेर पडलेलं सूतक पाहून त्या प्रत्येक व्यक्तीला आज न्याय मिळालाय ज्याला तुमच्या कार्यकर्त्यांनी मराठी बोलता येत नाही म्हणून कधी मारलं असेल, प्रताडित केलं असेल, मारण्याची व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून त्याची बदनामी केली असेल आणि तुमच्या विषारी विचारधारेने ज्या मराठी माणसाचं नुकसान झालं असेल. वरून मराठी माणसाला आज उत्सव साजरा केला पाहिजे की ही विषारी विचारधारा आता इथून पुढे Shivtirtha तून बाहेर निघणार नाही याचा बंदोबस्त devendra fadnavis करतील. असोत, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.